अमरावती जिल्ह्यात अतिवृष्टी व सततच्या पावसानं सोयाबीन कपाशीला मोठा फटका बसला आहे. त्यामुळं अमरावती जिल्ह्यात सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा आणि निवडणुकीत दिलेलं कर्जमाफीचं आश्वासन पूर्ण करून कर्जमाफी करावी अशी मागणी अमरावतीचे काँग्रेस पक्षाचे खासदार बळवंत वानखडे यांनी केली आहे. अमरावती जिल्ह्यात सातत्यानं पाऊस सुरू आहे, त्यामुळं शेतीची परिस्थिती अतिशय गंभीर आहे. सोयाबीन पूर्णपणे मातीत मिळालं असून सरकारला जे वाटायला हवं होतं ते किंचितही वाटत नाही. एकही मंत्री शेतीच्या बांधावर आला नाही अशी टीका खासदार बळवंत वानखडे यांनी केली आहे. शेतकरी उद्ध्वस्त झालेला आहे, शेतकरी रडकुंडीला आलेला आहे, शेतकरी मरतोय तसाच मरू द्यायचा अशा विचारात सरकार आहे का, असा सवालही खासदार बळवंत वानखडे यांनी केलाय. सरकारनं ओला दुष्काळ जाहीर करावा अशी मागणी वानखडे यांनी केली आहे.
जिल्ह्यात सातत्यानं पाऊस सुरू आहे आणि पेरणीपासून तर आज तागायत हा सातत्यानं पाऊस सुरू आहे. जे काही शेतकऱ्यांना वेळ मिळतो त्या वेळेत त्या पिकाची देखभाल, मग खते असेल किंवा फवारणी असेल, हे करून आज शेतकरी मोकळा झाला आहे. परंतु पावसाची परिस्थिती ही अतिशय गंभीर आहे. त्यामुळे जी काही पिकं आहेत, सोयाबीन बीन पूर्णतः मातीत मिळालेलं आहे, कपाशी व अन्य पिकं ते सुद्धा सडण्याच्या मार्गावर आहेत. परंतु या सरकारला जे काही शेतकऱ्यांच्या प्रती वाटायला पाहिजे ते किंचितही वाटत नाही. यांचा एकही मंत्री आजपर्यंत शेतकऱ्याच्या बांधावर आला नाही आणि अशा परिस्थितीत शेतकरी हा रडकुंडीला आला आहे, मेटाकुटीस आला आहे, त्याचं जीवन उद्ध्वस्त होत आहे. त्याच्या आज खंबीरपणाने पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. मग त्यांना अनुदान असेल किंवा कर्जमाफी असेल, कर्जमाफी तर सरकारनं स्वतःच्या जाहीरनाम्यात जाहीर केली होती की शेतकऱ्यांना कर्जमाफी देऊ म्हणून, परंतु या कुठल्याच बाबीची सरकारला जाग आली नाही, जाण नाही. शेतकरी मरतायत तो तसाच मरू द्यायचा या विचारात आज सरकार आहे.
म्हणून ज्याला आपण जगाचा पोशिंदा म्हणतो त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. त्यासाठी ओला दुष्काळ हा जाहीर करणं गरजेचं आहे. म्हणून मी या निमित्तानं शासनाला विनंती करेल की ओला दुष्काळ हा जाहीर करून शेतकऱ्यांना मदत करून तसेच शेतकऱ्याची कर्जमाफी करून शेतकऱ्यांच्या पाठीशी उभं राहावं.